आज आपण राजगिऱ्याच्या लाह्या कशा तयार करायच्या त्या बघूया. त्यासाठी मी ही कच्चा राजगिरा घेतलेला आहे आणि आता आपण एक गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. बघू शकता, मीडियम गॅसवरती कढई चांगली गरम करून घेतली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा कच्चा राजगिरा टाकायचा आहे. जास्त राजगिरा आपण टाकायचा नाही. तुम्ही जर जास्त राजगिरा टाकला तर तो उमलला जात नाही, त्यामुळे एक एक चमचा टाकायचा. असा हलवायचा. बघू शकता, राजगिरा असा उडायला लागतो सगळीकडे, त्यामुळे त्याच्यावरती असं झाकण ठेवायचं. झाकण ठेवून आपण गॅस कमी करून घ्यायचा, म्हणजे करपणार नाहीत आपल्या राजगिऱ्याच्या लाह्या. असं 2-2 मिनिटांनी आहे ना झाकण काढून असं हलवायचं, म्हणजे खाली करपणार नाही. तसं लाह्या उडायला लागले की पुन्हा झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटांनी बघत आपल्या ह्या लाह्या राजगिऱ्याच्या आपण सगळ्या अशा उमलून घ्यायच्या आहेत. बघू शकता, एकदम छान अशा लाह्या आपल्या उमलून तयार आहेत. सगळा राजगिरा चांगला उमललेला आहे. अशा प्रकारे तुम्ही पण राजगिऱ्याच्या लाह्या उमलून त्याच्यापासून राजगिऱ्याची वडी घरच्या घरी तयार करू शकता. Thank you.